ठेवा आणि या गावातील सर्व समाज बांधव आपल्या भव्य बैलगाडी मोर्चामध्ये सहभागी व्हा. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आपल्या समाजासाठी आपल्या जीवाची बाजी लावून आमरण उपोषण करत आहेत. त्या उपोषणाचा आजचा 5वा दिवस आहे. त्यामुळे येरमाळा सर्कलच्या वतीनं मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
येरमाळा सर्कलमध्ये मनोज दादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून सुरू असलेल्या लढ्याला मागील 11 महिन्यापासून सर्व समाज बांधवांचा आपल्याला पाठिंबा असतो. आपल्या लढ्यात खांद्याला खांदा लावून आपल्या गावातील व परिसरातील सर्व समाज बांधव आपल्या सोबत असतात. आजही सर्व समाज बांधव आपल्या बैलगाडी मोर्चामध्ये सामील झालेले आहेत. पाऊस असतानाही कशाची पर्वा न करता या ठिकाणी समाज बांधव उपस्थित आपल्या बैला सकट आणि बैलगाडी सकट उपस्थित आहेत. म्हणून बैलगाडी मोर्चा. एक मराठा एक मराठा
लाख मराठा, लाख मराठा.
आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
एक मराठा मनोज दादा तुम आगे बढ़ो,
लाख मराठा. हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
संघर्ष योद्धा मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी,
जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा एक मराठा कोण म्हणताय देत नाही.
लाख मराठा, लाख मराठा.
उपस्थित झाले त्या शेतकरी बांधवांचं सुद्धा आपलं कर्तव्य आहे त्यांचा आभार मानणं, कारण शेतातली कामं आहेत ते देखील सोडून ते आज या मोर्चामध्ये म्हणजे गरज काय आहे या शेतकरी बांधवांनी दाखवून दिलेलं आहे. म्हणून दादा सातत्याने उपोषण करत आहेत. हे सरकार आपल्याला कुठलंही सहकार्य करत नाही. म्हणून दादांनी आज निर्णय घेतलेला आहे. काय तो निर्णय सुद्धा तुम्हाला सांगू इच्छितो. ते दादा आज उपोषणाचा 5वा दिवस होता. या उपोषणामध्ये सरकारनं कुठलीही दखल घेतली नाही आपली. सरकारला हे खूप महागात पडणार आहे हे दादांनी स्पष्ट सांगून दिलेलं आहे. आज दादांनी आपलं आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय घेतलेला आहे, पण आपलं आंदोलन थांबलेलं नाही, आपला आरक्षण लढा थांबलेला नाही. जे काय दिशा असेल ते 5 वाजेपर्यंत दादा पुढची दिशा ठरवतील. या आंदोलनामध्ये आपण जे आजपर्यंत मी पाहिलेलं आहे किंवा धाराशिव जिल्ह्याने पाहिलेलं आहे, येरमाळा गाव आणि या आसपासच्या खेडेपाडे कुठेच कमी पडलेले नाहीत. या आंदोलनाची दिशा सातत्याने आपण शांततेच्या मार्गाने मागणी करण्यात आलेलो आहोत. मात्र सरकारनं आपल्याला सतत गाजर दाखवलेला आहे. मग ते कुठलंही सरकार असू द्या, बैठकाचं निमित्त करून महाविकास आघाडी त्यांच्या बरोबर गेली नाही किंवा युती बरोबर नाही, म्हणजे याचा अर्थ असा आहे की दोन्ही सगळे एकत्रच आहेत हे आपण आधी समजून घेतलं पाहिजे. कारण बैठकीला जाणं आणि आरक्षणाचा प्रश्न मिटवणं हे सर्व पक्षाचं काम होतं. ह्याच्यामध्ये यांनी दुटप्पी भूमिका घेतलेली आहे. सरकारचं काम आहे आरक्षण जाहीर करणं, सरकार ओळखपणा करत आहे, सरकारला तुम्हाला शिकवलंच पाहिजे आपण. पण त्याच्याबरोबर यांच्याबरोबर राहणारे विरोधी पार्टी ते सुद्धा का गप बसलेले आहेत, ते सुद्धा यांनी उत्तर दिलं पाहिजे आपल्याला. कारण त्यांचंही काम आहे ना. वातावरण जर विरोधी पक्ष जर सक्षम नसेल तर त्या देशामध्ये अराजकता माजत असते आणि तेच आज महाराष्ट्रामध्ये घडत आहे. विरोधी पक्ष कमकुवत असल्यामुळे हे सत्ताधारी माजून गेलेले आहेत, त्यांना कसलंही देणं घेणं नाही. आपला संघर्ष होता मरणाच्या दारामध्ये आहे. पण एक लक्षात ठेवा म्हणावं, आमच्या योद्ध्याला जर काय झालं कमी जास्त तर तुमचा एक मंत्री, एक आमदार, आजी माजी सर्व पक्षाचे आम्ही कापल्याशिवाय राहणार नाहोत. त्यांना रस्त्यावर
विनंती आहे की आपल्या नेत्याला ना कोटीचं घर आहे ना लाखाची गाडी आहे. माझा मनोजदादा जरांगे पाटील हे सर्वसामान्य मराठ्यासाठी लढत आहेत आणि सर्वसामान्य मराठ्यांनी एकत्र येऊन सातत्यानं त्यांचे हात बळकट करायचे आणि जे विरोधक असतील किंवा सत्ताधारी असतील हे सगळेच नालायक आहेत, कारण आपला विचार कुणीच करत नाही. यांना आपण पायदळी तुडवलं पाहिजे आणि आपली ताकद काय आहे हे दाखवून दिलं पाहिजे. त्यासाठी सर्व समाज बांधवांनी आणि गावगाडा बिघडवायचं काम करतायत काही राजकीय नेते, त्यांनी सुद्धा गावगाडा न बिघडवता समाजामध्ये फूट न पडू देता आपल्या मराठा समाजाला कशा प्रकारे आरक्षण मिळेल आणि कशा प्रकारे चांगल्या पद्धतीनं हा गावगाडा व्यवस्थित सुरळीत राहील यासाठी जे राजकीय नेते स्वतःची पोळी भाजण्यासाठी प्रयत्न करतायत यांनी सुद्धा आजपासून धडा घेतला पाहिजे की कुठल्याही समाजात फूट न पडता सगळ्या समाजाचे विचार करून मराठ्यांची जी मागणी आहे ती मागणी लवकरात लवकर पूर्ण करावी. आणि पाचव्यांदा मनोजदादा उपोषणाला बसले, आज पाचवा दिवस आहे तरी देखील सरकारला घाम फुटत नाही. तर सरकारनं लवकरात लवकर निर्णय घ्यावेत.